भारतीय संविधानाचा वर्धापन दिन पूर्ण देशामध्ये आपण साजरा करीत आहोत. या दिवसाचं जे महत्त्व आहे ते सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपलं भारतीय संविधान बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्या मसुदा समितीच्या वतीनं संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना आजच्या रोजी राष्ट्राला समर्पित करण्यासाठी हे संविधान सादर केलं. या संविधानाच्या माध्यमातून या देशामध्ये एका नवीन समतेच्या युगाची पहाट झाली आणि समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय या जीवनमूल्यावर आधारित या देशाच्या राष्ट्रीय जीवनाला प्रारंभ झालेला आहे. आणि या दिवसाच्या औचित्यानं कधी काळी हा देश जात, धर्म, वर्ण व्यवस्थेवर आधारित राहिलेला हा देश समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय या चतुसूत्रीवर आधारित नव्या भारताचा प्रारंभ आज रोजीपासून झालेला आहे. आज सव्वीस नोव्हेंबर रोजी भारतीय संविधानातील जे महत्त्वाची कलमं होते ती कलमं आजपासूनच लागू झालेली आहेत सव्वीस नोव्हेंबरपासून. आणि ज्या कलमांना ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बेस तयार करायचा होता ती कलमं सव्वीस जानेवारीपासून लागू झालेली आहेत. आणि म्हणून आजच्या दिवसाचं सर्व भारतीयांच्या जीवनामध्ये तद्वतच राष्ट्रीय जीवनामध्ये नव्हे तर जगाच्या इतिहासामध्ये नव्या भारताचा प्रारंभ, लोकशाही गणराज्याचा प्रारंभ हा सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास पासून झालेला आहे. आणि म्हणून आपल्या सर्व भारतीयांच्या जीवनामध्ये आजच्या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि म्हणून आजच्या दिवसाला प्रत्येक भारतीयांनी आपल्या जीवनाचा एक महत्त्वाचा घटक म्हणून आपण आपल्या संस्थेमध्ये, कुटुंबामध्ये, समाजामध्ये आणि सार्वजनिक जीवनामध्ये या दिवसाचा आपण औचित्य राखून या दिवसाचा आपण सोहळा साजरा करावा. सणाप्रमाणे जसं बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की आपल्या जीवनामध्ये जे महत्त्वाचे काही जे क्षण असतात त्याला आपण मोठ्या उत्साहानं साजरं केलं पाहिजे. आणि म्हणून आपण मानवतेचे पंख घेऊन चला उडूया थव्याने, भारत मातेचे नाव गोंदुनी चला भारत घडवूया नव्याने. तेव्हा हा भारताचा एक अत्यंत महत्त्वाचा राष्ट्रीय जीवनातला क्षण आहे. तेव्हा मी सर्व समस्त भारतीय जनांना, बंधू बांधवांना, भगिनींना, सर्वांना मी आजच्या दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्वांच्या जीवनामध्ये, राष्ट्रीय जीवनामध्ये आपल्या या दिवसाचं औचित्य आपण सतत जोपासावं आणि सर्वांनी एकतेनं, समतेनं, अखंडतेनं, एकात्मतेनं जीवन व्यतीत करावं अशा पद्धतीची आवाहन करून मी या ठिकाणी माझं छोटंसं संभाषण संपवतो. जय भीम, जय भारत.